श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गुरुपुष्यामृत योग हा 28 तारखेला गुरुवारी आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. 2023 अनेक अनुभव देणारे ठरले. अनुभवाचे गाठोडे घेऊन आता नवीन वर्षाची सुरुवात केली जाईल. सन 2024चा प्रारंभ उत्तम शुभ योगाने होत असल्याचे सांगितले जाते. सन 2023ची सांगता करताना आपल्या मनोकामना आणि शुभकामना पूर्ण होऊ शकतात. यामुळे कुटुंबात आनंद, उत्साह सकारात्मक टिकून राहू शकेल असे म्हटले जाते. तर मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये तिसऱ्या गुरुवारी गुरुपुष्य अमृत हा योग जुळून आलेला आहे. तर हा अतिशय शुभ मानला आहे. या योगावरती आपण जे काही काम करू तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त पटीने हा लाभ होत असतो. मध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार अतिशय शुभ मानला गेला आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करण्याची प्राचीन परंपरा आहे. या दिवशी जुळून येत असलेल्या काही शुभ योगामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीनच वाढलेले आहे. म्हणजे गुरुपुष्यामृत योग या दिवशी आलेला आहे, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिक वाढलेले आहे. याच दिवशी शनीचे स्वामित्व असलेले पुष्य नक्षत्र लागले. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवार आणि पुष्य नक्षत्राच्या संयोगाला गुरुपुष्यामृत योग म्हटले जाते. हा दुर्मिळ योग मानला जातो. गुरुपुष्यामृत योग हा दिवाळीप्रमाणेच शुभ फलदायी असल्याचे मानले गेले आहे. या योगावर केलेली सोने खरेदी किंवा गुंतवणूक भविष्यात उत्तम लाभदायक ठरू शकते असे म्हटले जाते. तसेच या दिवशी एखादे नवीन काम सुरू करणे शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रानुसार गुरु हा धन, ऐश्वर्य, धर्म आणि सुखकारक मानला गेला आहे. तसेच शनी हा स्थैर्य आणि दीर्घकाळापर्यंत फलदायक मानला गेला आहे. शास्त्रानुसार स्थायी सुख संपत्ती प्राप्त करायची असेल तर गुरुपुष्यामृत योग उत्तम फलदायी असल्याचे सांगितले गेले आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी काही उपाय केले तर त्याचा देखील आपल्याला जास्तीत जास्त पटीने हा लाभ होत असतो. त्याचप्रमाणे वाहन खरेदी करण्याची मनोकामना आणि इच्छा असणाऱ्यांसाठी हा दिवस खूपच महत्त्वाचा मानला गेला आहे. तसेच घर बांधण्याच्या तयारीत असलेल्यांनीही या दिवशी घर उभारणीचा शुभारंभ करणे उत्तम ठरू शकेल. एवढेच नव्हे तर गृह प्रवेशासाठी हा दिवस चांगला असल्याचे सांगितले जात आहे. नवीन व्यवसाय व्यापार सुरू करण्यासाठी तसेच नवीन नोकरीला सुरुवात करण्यासाठी गुरुपुष्यामृत योग शुभ असल्याचे मानले जाते.
गुरुपुष्यामृत योग विवाह संस्कारासाठी मात्र चांगला नसल्याचे मानले जाते. या योगाला ब्रह्मदेवाचा शाप मिळाल्याचे सांगितले जाते. त्यामुळे विवाहाशी संबंधित कोणतेही काम करणे योग्य नसल्याचे मानले जाते. मात्र महत्त्वाचे आर्थिक व्यवहार आणि भौतिक सुखाशी निगडित कार्ये या शुभ योगावर केले जाऊ शकते असे शास्त्र सांगते. त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत योगावर सत्यनारायण पूजन करणे अतिशय शुभ मानले गेले आहे. तसेच या योगावर सत्यनारायण कथा, रामायण पाठ, होम हवन, नवग्रह शांती, महामृत्युंजय जप करणे उत्तम फलदायी मानले गेले आहे. त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत योगाचे महत्त्व काय आहे ते आपण पाहूया. तर गुरुवारी भगवान विष्णू बरोबरच बृहस्पती देवाची पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारा मानले जाते. तसेच या नक्षत्राचा स्वामी शनिदेव आहे, म्हणूनच शनिदेव आणि बृहस्पती देव या दोघांचा गुरुपुष्य योगावर प्रभाव आहे आणि त्या दोघांमध्ये सामंजस्यही आहे. शुभ योगाच्या दरम्यान या दोघांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आजचा सर्वोत्तम दिवस असेल. शुभ योगामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करणे आणि तिच्या सर्व उपाय आणि सर्व समस्या दूर करणे विशेष मानले जाते. गुरुपुष्यामृत योगाचे महत्त्व. तर आता आपण पाहू की आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला कोणता उपाय करायचा आहे. तर त्या उपायामुळे आपले जे काही दुःख दारिद्र्यता आहे ती दूर होईल, घरामध्ये सुख शांती ही कायम राहील. त्याचप्रमाणे आपल्या ज्या काही पैशाच्या समस्या आहेत तर त्या दूर होतील. पैसा आपल्याकडे येतो परंतु तो टिकत नाही. त्यासाठी आपल्याला हे छोटे छोटे उपाय आहेत तर ते ज्या ज्या तिथीला करणे हे आवश्यक आहे, म्हणून आपण हे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय इतका प्रभावी आहे की या उपायामुळे तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जाही निर्माण होईल. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तींचं लग्न होत नाही तर लग्नासंदर्भात देखील हा उपाय एकदम जबरदस्त आहे, जालिम असा उपाय आहे. तर ज्यांचं लग्न ठरत नाही तर त्यांच्यासाठी देखील हा उपाय एकदम महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे पैशाची ज्यांना सतत कमतरता भासते, पैशाची चणचण भासत असते तर त्यांच्यासाठी देखील हा उपाय एकदम प्रभावी असा उपाय आहे. घराची भरभराट होते, घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते, लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहते. त्याचप्रमाणे श्री हरी विष्णूची देखील कृपादृष्टी आपल्यावर राहते. अशा प्रकारे हा प्रभावी असा उपाय आहे. तर हा उपाय करताना आपल्याला ज्या व्यक्ती आहेत तर त्या रत्न, कोणतेही रत्न हे धारण करू शकत नाही तर त्यांच्यासाठी हा उपाय आहे. हा उपाय एकदम सुगम आणि प्रभावशाली आहे. तर पहा, गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आणि या योगावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे आपल्याला केळीच्या झाडाचं मूळ आहे तर ते आपल्याला आणायचं आहे, परंतु आपल्याला हा उपाय करायचा आहे त्यासाठी आपल्याला गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे, म्हणून आपल्याला बुधवारी केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. म्हणजे तुमच्या शेजारी कुठे केळीचं झाड असेल तर तिथे तुम्हाला सकाळी जायचं आहे. हळद कुंकू अक्षता बरोबर घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे एक तांब्या पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे 2 चमचे. त्याचप्रमाणे तुम्हाला गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि मग तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. मग तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला प्रथम केळीच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अक्षता, त्याचप्रमाणे फुलं अर्पण करायची आहेत आणि गुळाचा खडा तो देखील तुम्ही तिथे ठेवायचा आहे. आणि मग तुम्हाला हात जोडायचे आहेत आणि केळीच्या झाडाला असं म्हणायचं आहे की मला तुमच्याकडनं तुमची एक वस्तू हवी आहे, ती म्हणजे तुमचं मूल. मग मी उद्या ते न्यायला येणार आहे, त्यासाठी मला परवानगी द्या आणि असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि मग हात जोडून प्रार्थना झाल्यानंतर मग तुम्हाला घरी जायचं आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला गुरुवारी सकाळी यायचं आहे आणि मग तिथे गेल्यानंतर परत तुम्हाला दुसऱ्या दिवशी हळद कुंकू अक्षता व्हायचं आहे, फुलं व्हायचे आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला केळीच्या झाडाला पाणी आणि गूळ हे अर्पण करायचं आहे. आणि मग तुम्हाला त्या झाडाचं मूळ घ्यायचं आहे, छोटंसं मूळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि मग ते तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर ते मूळ तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे किंवा गंगाजल असेल तर गंगाजलाने तुम्हाला ते मूळ आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मग आपल्या देवघरामध्ये ते मूळ आहे तर ते एखाद्या चौरंगावरती एखादं लाल कापड टाकायचं आहे, त्याच्यावरती ते मूळ ठेवायचं आहे आणि मग आपण दिवाबत्ती अगरबत्तीने ओवाळायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या देवांना हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची आहेत आणि अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर मग तुम्हाला हा एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः. हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. आणि मग काय करायचं आहे की एक तावीज घ्यायचा आहे, म्हणजे चांदीचं तावीज असेल तर ठीक आहे किंवा सोन्याचा किंवा अजून कुठल्या धातूचा तावीज असेल तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्या तावीजमध्ये जे आपण केळीचं मूळ आणलेलं आहे त्याच्यावर आपण मंत्राने तो अभिमंत्रित केलेला आहे, तर तो मूळ आपल्याला त्या तावीजमध्ये घालायचा आहे आणि तो तावीज बंद करून घ्यायचा आहे. आणि मग तुम्ही तो तावीज एखाद्या पिवळ्या धाग्यामध्ये घालायचा आहे आणि मग तुम्ही गळ्यामध्ये तो तावीज घालू शकता. परंतु हा उपाय तुम्हाला गुरुवारीच करायचा आहे आणि गुरुपुष्यामृत योगावरतीच हा उपाय तुम्हाला अवश्य करायचा आहे. तर हा तावीज आहे, तर हा तावीज तुम्ही गळ्यामध्ये घालू शकता किंवा हाताला दंडावरती देखील तुम्ही बांधू शकता. म्हणजे तुम्हाला जसं अवेलेबल वाटेल त्यानुसार तुम्ही तो तावीज बांधायचा आहे. काही काहींना कसं वाटतं का गळ्यामध्ये दिसेल तर काही हाताना देखील बांधू शकता. तर अशा प्रकारे हा तावीज आहे तर तो तुम्ही हातामध्ये घालू शकता किंवा तुम्ही गळ्यामध्ये देखील धारण करू शकता.
तर या उपायामुळे तुमचे जे काही नशिबामध्ये जे काही संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्यता आहे, गरिबी आहे, आर्थिक समस्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास मदत होतील. आणि पहा, हा उपाय करता वेळेस तुम्हाला गुरुपुष्यामृत योग किती वाजता आहे ते देखील तुम्हाला व्यवस्थित पाहायचं आहे आणि त्या मुहूर्तावरतीच तुम्हाला हे केळीच्या झाडाचं मूल हे आणायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत.